नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे सकाळी आपणास कावळा दिसणे चांगले आहे का, म्हणजे सकाळी कावळा दिसणे शुभ आहे का अशुभ. तर शकुनशास्त्रानुसार सकाळी कावळा दिसणे हे शुभ मानले जाते. सकाळी कावळा दिसणे म्हणजे तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळणार आहे असे समजले जाते. सोबतच अजून कावळा घरावरती बसला, कावळ्याने चोचीमध्ये भाकरी पकडली, कावळा पाणी पिताना दिसला तर याचे संकेत काय सांगतात? हो, सकाळी कावळा दिसणे शुभ की अशुभ हा असा बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला असतो. पण असे मानले जाते की जर आपणास सकाळी कावळा उडताना दिसला तर याचा अर्थ असा की समाजात त्या कावळा पाहणाऱ्या व्यक्तीचा आदर आणि प्रतिष्ठा खूप वाढणार आहे हे संकेत मिळते. त्यानंतर आहे, जर सकाळी कावळा दिसला, कसा? सकाळी फक्त जर कावळा दिसला तर काय होईल असे वाटत असते. जर तुम्ही सकाळी लवकर काही कामासाठी बाहेर जात असाल आणि त्यामध्येच तुम्हाला जर कावळा दिसला तर हे संकेत किंवा याचा अर्थ असा आहे की प्रलंबित रखडलेली कामही तुमचे पूर्ण होणार आहे. त्यामुळे सकाळी बाहेर जात असताना कावळा दिसला तर याचे संकेत किंवा संकोच वाटून घेऊ नका. सकाळी जाताना कावळा दिसला तर याचे संकेत असे आहे की तुमची रखडलेली कामं आज पूर्ण होणार आहेत. तसेच सकाळी लवकर चोचीमध्ये भाकरी घेऊन जाताना जर आपणास कावळा दिसला तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. त्याचबरोबर जर कावळा पाणी पिताना दिसला तर ते आर्थिक लाभाचे लक्षण आहे असे मानतात. हो, सकाळी सकाळी जर कावळा चोचीमध्ये भाकरी घेऊन जाताना दिसला तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे आणि पाणी पिताना दिसला तर ते आर्थिक लाभाचे लक्षण आहे. आणि जर कावळा पहाटे तोंडामध्ये भाकरीचा तुकडा घेऊन उडताना दिसला तर ते एखाद्या व्यक्तीचे किंवा एखाद्या माणसाचे मोठ्या मनोकामना पूर्ण होण्याचे लक्षण मानले जाते.
सकाळी भाकरीचा तुकडा तोंडात असताना जर कावळा तो घेऊन जाताना दिसला म्हणजेच उडताना दिसला तर ते एखाद्या मोठ्या मनोकामना पूर्ण होण्याचे लक्षण आहे. आणि जर सकाळी कावळे घरी आले तर काय होते असा संभ्रम सर्वांच्याच मनात असतो की सकाळी भरपूर कावळे घरी आलेले आहेत. पण जर सकाळी कावळा येऊन तुमच्या घरावरती किंवा तुमच्या छतावरती बसला तर याचा अर्थ तुमच्या घरी आज पाहुणे येणार आहेत. घरावरती कावळा बसणे याचे संकेत असे आहे की तुमच्या घरी आज कोणीतरी पाहुणे येणार आहेत. सकाळी लवकर कावळे पाहिल्यास आणि जर त्याच वेळी कावळा आरवल्यास किंवा कावळा ओरडल्यास धन, वैभव आणि प्रतिष्ठा वाढण्याचे लक्षण आहे. काही वेळेस कावळा दिसतो पण तो ओरडताना किंवा आरवताना दिसत नाही, पण सकाळी कावळा दिसल्यास तो ओरडत असेल तर धन, वैभव आणि प्रतिष्ठा वाढण्याचे लक्षण आहे. तर वरीलप्रमाणे कावळा याविषयी आपण माहिती पाहिली. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येथून पुढे येणारा व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.